नारायणगाव येथील अंतर्गत हायवेचे सुरू असलेले निकृष्ट काम गावकऱ्यांनी सांगूनही ठेकेदारानं पुन्हा सुरू केलं असता राष्ट्रवादीचे कार्यकर्ते व ग्रामस्थ आक्रमक झाले. युवा नेते अतुल बेनके व अमित बेनके यांच्यासह शेकडो ग्रामस्थ व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. हॉटेल साई चैत्राली समोर गावकऱ्यांच्या विरोधाला न जुमानता हायवेचे काम RSBL या कंपनीने पुन्हा सुरू केले होते. नारायणगाव वारुळवाडी दोन्ही ग्रामपंचायतीनं या कामाचे वर्क ऑर्डर व एस्टिमेट कित्येकदा मागूनही त्यांनी ते दिलं नाहीये. हे निकृष्ट काम गेल्या काही दिवसापूर्वी अमित बेनके यांच्यासह वारुळवाडी व नारायणगावातील काही ग्रामस्थांनी बंद पाडले. यावर येत्या 3 तारखेला हायवे ऑथॉरिटीसोबत होणाऱ्या मीटिंग संदर्भात गावकऱ्यांनी काल म्हणजेच दिनांक 1 जानेवारी 2019 रोजी बैठकही घेतली होती. परंतु या सर्वांच्या विरोधाला न जुमानता मुजोरपणे कंपनीनं काम सुरू केलं. यावेळी RSBL कंपनीच्या प्रतिनिधींशी काही ग्रामस्थांनी दूरध्वनीद्वारे बोलणी केली असता मी उत्तर दिले आहे आणि काम सुरू ठेवणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावर ग्रामस्थ संतप्त झाले आणि त्यांनी सदर ठिकाणी जाऊन कामात वापरल्या जाणाऱ्या गाड्यांची हवाही सोडून दिली. यावेळी इन्चार्जला बोलावले असता तोही उपस्थित राहण्यास तयार नसल्याने जनप्रक्षोभ अधिकच निर्माण झाला. अखेर पोलिसांना येऊन मध्यस्थी करावी लागली. परंतु 3 तारखेची बैठक होऊस्तोवर पुन्हा काम चालू झाले तर जे काही होईल त्याला कंपनी आणि प्रशासन जबाबदार असेल असे खडे बोल यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अतुल बेनके यांनी सुनावले. दूरध्वनीवरून यासंबंधी डेप्युटी कलेक्टर यांनाही या घटनेची माहिती देण्यात आली असून सध्याच्या घडीला रस्त्याचे काम पूर्णतः थांबवण्यात आले आहे. परंतु जर गावकऱ्यांच्या विरोधालाही न जुमानता काम पुन्हा सुरू झाले तर जनप्रक्षोभाला प्रशासनाला सामोरे जावे लागेल असे यावेळी अतुल बेनके यांनी सांगितले.
सगळे जेव्हा ग्रामस्थ एकत्र आले, त्यांनी सांगितलं हे जे काम चाललंय हे बोगस पद्धतीने करतायत. हे ठेकेदार आणि इथले अधिकारी या हायवेचा काय एस्टिमेट आहे, त्याच्यामध्ये नेमकी काय डिटेल्स आहे ते दाखवायला तयार नाही. त्यांनी हे एक्सकेवेट करतात, माती आणि परत परत रोड करणार. खासदाराकडे कंप्लेंट केली, खासदारांनी मिटिंग घेतली, त्यांनी दुसऱ्या दिवशी परत चालू केलं. परवा रात्री ते परत बंद केलं, आज यांनी परत चालू केलेलं आहे. आता हे उडवडीची तहसील ते अधिकारी पुण्यात आहे, एक इथे निकम, तो काय यायला तयार नाहीये. मग आता हे तर कुणी सगळ्या गोष्टी करायच्या, कुणी जबाबदारी घ्यायची? शेवटी तो ठेकेदार आहे, तो काम करणार, तो निघून जाणार, तर आम्हाला करणार ना गावाला.
आता काय ठरलं?
ठरलं हे काम बंद करायचं. मी कलेक्टर साहेबांशी बोललो, तुम्ही त्याला बोला, आणि हे जर काम बंद होणार तर हा मी ते NHAIच्या लोकांशी बोलतो म्हणाले, आणि जर ते काम बंद नाही झालं तर आता आम्ही इंटेन्सली आम्ही आमच्या पद्धतीने ऍक्शन घेऊ, असा विषय.
साहेब काय म्हणले? साहेब काय म्हणले?
हे असं जर मुजोरवाणी करत असेल तर मान्य नाही.
काल साहेब गावकऱ्यांची मिटिंग झाली, त्याच्या असं ठरलं की उद्या 3 तारखेला अधिकाऱ्यांसोबत मिटिंग घ्यायची. त्यांनी तिथं एस्टिमेट दाखवायचं सगळ्यांना, काय आहे नक्की काय प्रोसेस.
आता बंद केलं, बंद केलं काय काम?
अहो केलं माहिती, त्यांना बजावून सांगून त्यांनी परत काम चालू हे काय केलं आता.